पानं भरलेली, फक्त प्राथमिक स्वरूप स्वरूपामध्ये काही लोकांची नावं वाचून दाखवतो. या ठिकाणी या निवडणुकीसाठी काही निधी जमा झालाय, त्यामध्ये विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे डायरेक्टर विकी भाऊ काकडे यांच्याकडनं एक लाख रुपये आलेले, त्यांच्या जोरात टाळ्या आपण. त्याचप्रमाणे भीमज्योत सेवा संघ यांच्या वतीने पाठिंबा, शिवमुद्रा फाउंडेशन महाराष्ट्र राज्य यांच्याकडनं पन्नास हजार रुपये जोरात टाळ्या आपण. हरिओम ग्रुप जो मयूरचा आळे फाट्याचा ग्रुप आहे त्यांच्याकडनं या मयूरसाठी पाच लाख रुपयाची देणगी आली आहे, जोरात टाळ्या त्यांच्यासाठी. प्रवीण भाऊ डोंगरे मयूरचे मित्र यांच्याकडनं एक लाख रुपयाची देणगी आली, जोरात टाळ्या त्यांच्यासाठी. आनंद भाऊ रासकर यांच्याकडनं एक लाख रुपयाची देणगी आली. निवडणूक फंड, माफ करा, निवडणूक फंड निवडणूक फंड आलाय आनंद भाऊ रासकर यांच्याकडनं एक लाख रुपये, जोरात टाळ्या आनंद भाऊसाठी. आपण टाळ्या वाजवत राहा म्हणजे मी पटापट वाचतो. या ठिकाणी अजित भाऊ काळे यांच्याकडनं पन्नास हजार रुपये आले, जोरात टाळ्या वाजवा. आळे फाटा गाडी खरेदी विक्री संघ यांच्याकडनं तीन लाख रुपये आले, जोरात टाळ्या वाजवा. त्याचप्रमाणे अजित भाऊ कुटे यांच्याकडनं पन्नास हजार रुपये आले, जोरात टाळ्या वाजवा यांनी. सचिन भाऊ वाळून मित्र परिवार वडगाव आनंद यांच्याकडनं दोन लाख रुपये आले, जोरात टाळ्या वाजवा. त्याचप्रमाणे दिलीप शेठ घोटणे पिंपळवंडी यांच्याकडनं एक लाख रुपये आले, जोरात टाळ्या वाजवा. त्याचप्रमाणे प्रकाश घोटणे यांच्याकडनं एक लाख रुपये आले, जर जोरात टाळ्या वाजवा. आणि याच्यामध्ये भरपूर यादी आहे सगळ्यांची वाचून दाखवतो, ज्या ज्या देणगीदारांची नावं पुढे पुढे आम्ही घोषित करू. या ठिकाणी मी आता या सगळ्यांचं ऋण निर्देश करण्यासाठी आणि मयूर भाऊंचा जो निर्णय ऐकण्यासाठी आपण सगळेजण उत्सुक आहात, त्यांना विनंती करतो कृपया आपण या ठिकाणी यावं आणि आपलं मत व्यक्त करावं. छत्रपती शिवाजी महाराज की मयूर भाऊ तुम आगे बढ़ो.
अरे कोण म्हणता येत नाही,
आल्याशिवाय राहत नाही,
कोण म्हणता येत नाही.
आल्याशिवाय राहत नाही.
मयूर भाऊ तुम आगे बढ़ो. अरे बच्चा बच्चा कहता है.
अरे बच्चा बच्चा कहता है, अरे मयूर भाऊ तुम आगे बढ़ो. मातेच्या दर्शनासाठी मयूर भाऊ गेलेला आहे. मनोज भाऊ पवार यांच्याकडे एक लाख रुपये आले, जोरात टाळ्या मनोज भाऊसाठी. इथे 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 मयूर पप्पा इथे थांब थांब.
मयूर भाऊ तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ है. संदीप भाऊमुळे एक लाख रुपये त्यांचे आपण जोरात टाळ्या वाजवा.
प्रथमतः सर्वांना जीव शिवराय. माझं मन खूप असं भरून आलेलं आहे. माझा एवढा मित्रपरिवार इथं जमा झाला एका छोट्याशा मेसेजवर. एवढा प्रेम करणारा मित्रपरिवार माझं भाग्य समजतो मी का असे मित्र मला भेटले. त्यामुळं तुमच्या सर्वांचे आभार. पहिल्यांदा असंच प्रेम करत राहा.
बोल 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 बोल. मला माघार कमी करणार
नाही आता असं मा माघार काय होणार, हा मी बोलणार ना, मला भाषण येत नाही, माझा प्रॉब्लेम आहे थोडासा. बाकी हा काम बाकी मला कोणतं पण सांगा तो मी शंभर टक्के करीन. बोलतो कमी, काम जास्त, कमी बोलायचं काम जास्त करायचं असं शरददादांनी सांगितलेलं आहे. त्यामुळं तुम्ही सर्व लोक, सर्व इथं माता भगिनी, सर्व माझे नातेवाईक मंडळी खूप आलेले आहेत, परिवार, आळा पिंपळवंडी गटातील खूप सारे मंडळी आलेला आहात, तुमचे खूप खूप आभार. आणि निवडणूक मळगंगा मातेच्या प्रांगणात आहोत आपण. मळगंगेच्या शपथ घेऊन सांगतो, निवडणूक लढणार आणि जिंकून येणार. तुम्ही फक्त ही जी साथ दिलेली आहे अशीच साथ द्या. निवडणूक लढणार आणि जिंकणार पण. आणि आपल्याला ही ही जी निवडणूक आहे ही आपल्याला कोणाला हरवण्यासाठी नाही का लढायची, आपल्याला ती आपल्या स्वाभिमानासाठी आणि सर्व मित्रांसाठी लढायची आणि त्यांच्या का अडीअडचणींसाठी लढायची. त्यामुळे सर्वांचे खूप खूप आभार मानतो मी. तुमच्या अडीअडचणीसाठी इथून मागे होतो, इथून पा पुढेही राहील. सर्व नाही भारवून आले, मला बोलावं काही ते सुचत नाही. प्रकाश खरंच सांगतो. तुषार भाऊ बोलले का तुम्ही थोडं बोला काहीतरी व्यवस्थित. वेळ पण खूप झालेला आहे. सर्व वक्त्यांनी आधी भाषण केले. तुषार भाऊ, सर्वांचे मी आभार मानतो. जेवण केल्याशिवाय कुणी जाऊ नका. आणि मला एकदा सांगा, इलेक्शन लढू का नको लढू? शंभर टक्के लढायची म्हणजे आणि निवडून यायची. तुमची साथ अशीच राहू द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद. जेवण केल्याशिवाय कुणीही जाऊ नका. Thank you.